ठीक आहे.
काल राजेश सावंत यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये असं सांगितलं की महायुतीचे सर्व उमेदवार किंवा प्रभाग क्रमांक 4मध्ये काही ठिकाणी असं पत्रक वाटलेलं आहे की ज्यामध्ये काही फोटो वगळून त्यांनी आपली पत्रकं वाटलेली आहेत विशिष्ट प्रभागामध्ये किंवा विशिष्ट ठिकाणी. तर आमचं पत्रक आम्ही हे आहे, वरती आमचे सर्व वरिष्ठ नेते आहेत आणि त्या वरिष्ठांच्या फोटोसह आपण पत्रक वाटलेलं आहे. काही ठिकाणी जी पत्रकं अशी वाटली गेली, ह्या पत्रकाव्यतिरिक्त अन्य पत्रक वाटली गेलेत, तर मला वाटतं ज्यांनी पत्रकार परिषद घेतली त्यांनीच ती वाटली असावीत. आम्ही काय अशी कुठलीही पत्रकं वाटलेली नाही आहेत आणि जी ज्यांनी पत्रकं अशी वाटलीत त्यांची आम्ही रितसर पोलीस तक्रार करणार आणि पोलिसांमध्ये दाद मागणार. हे आमचं पत्रक हे असंच आहे आणि आम्ही कुठलीही वेगळी पत्रकं वाटलेली नाही. कुठल्याही जाती धर्मामध्ये भेद आम्ही मानत नाही आणि कुठलाही धर्म वेगळा आहे, जात वेगळी आहे म्हणून वेगळं पत्रक वाटण्याची आम्हाला गरज नाही. बस.
काही मिसयूज पत्रकं वितरित होत आहेत आणि ती जाणीवपूर्वक केली जात आहेत अशा प्रकारचा आरोप केला गेला. मात्र अशा पद्धतीची जर पत्रकं काही खोडसाळपणा करून वितरित केली गेली असतील तर त्या संदर्भात त्याची दखल घेऊन उचित ती कार्यवाही करण्याचं आम्ही ठरवलं आहे. भारतीय जनता पार्टी शिवसेना ही युती आहे. संपूर्ण शहरामध्ये अत्यंत चांगल्या वातावरणात निवडणूक पुढे सरकते, अंतिम टप्प्यात आपण आहोत आणि युतीच्या उमेदवारांना मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद प्राप्त होतोय. सर्व प्रचारसभांना मोठी गर्दी दिसते. लोकांची बोलीभाषा त्या गर्दीच्या माध्यमातून जेव्हा जाणून घेण्याचा प्रयत्न केला त्यावेळेला असं लक्षात येतं की फार मोठ्या फरकाने युतीचे सर्व उमेदवार आणि नगराध्यक्षपदाच्या उमेदवार ह्या विजयी होतील, याबद्दल आमच्या मनात कोणतीही शंका नाही. कोणत्याही प्रकारे वातावरण कलुषित व्हावं अशा पद्धतीने कोणीही वागू नये. ही निवडणूक ही अंतिम टप्प्यात आहे. अत्यंत शांततामय पद्धतीने ही निवडणूक पुढे सरकते आणि सुसंस्कृत नगरी म्हणून रत्नागिरीचा एक वेगळा ठसा संपूर्ण महाराष्ट्रभर आहे. त्या सुसंस्कृतपणाच्या पार्श्वभूमीवर ही निवडणूक अशाच पद्धतीने पुढे जावी असं आम्हाला वाटतं. भाजप सेना यांची युती एकजिन्सी पद्धतीने काम करते. भारतीय जनता पार्टीची संघटना, युतीची शिवसेनेची संघटना यांचे कार्यकर्ते एकमेकाबरोबर चांगल्या पद्धतीने प्रचारकार्यात गुंतलेले आहेत आणि मला नक्कीच विश्वास वाटतो की 3 तारखेला लागणारे रिझल्ट हे पूर्णांशाने युतीच्या पारड्यात पडलेले आपल्याला पाहायला मिळतील आणि फार मोठ्या मताधिक्याने उमेदवार विजयी होतील.